नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व विद्यार्थी हार्दिक स्वागत करतो. लेखा कोषागार विभागामध्ये नवीन जाहिरात आलेली आहे, त्या जाहिरातीबद्दल आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. तर किती पदे असतील, म्हणजे किती पदे आहेत, वयोमर्यादा किती आहे, परीक्षा फी किती आहे, डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात, या सर्व गोष्टीची आपण या आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर या जाहिरातीला सुरुवात झालेली आहे आणि याचं वेतन किती आहे, तर सर्वात पहिले आपण कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे याकडे लक्ष देऊया. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे आणि एकूण जागा आहेत 75 आणि त्याचं मूळ वेतन आहे ते सातव्या वेतन आयोगानुसार S10मध्ये हे वेतन आहे, म्हणजे तलाट्यापेक्षा सुद्धा जास्त वेतन आहे. 29,200 तर 92,300 इतकं. ऑनलाईन अर्ज नोंदणीची जी सुरुवात होणार आहे ती होणार आहे 31 डिसेंबरपासून, म्हणजे 31 डिसेंबरपासून अर्जाला सुरुवात होईल, तर 30 जानेवारीपर्यंत अर्ज तुम्ही भरू शकणार आहे. तर परीक्षेचा दिनांक व कालावधी हा तुम्हाला mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावर सांगण्यात येणार आहे. त्यांनी परीक्षेचा दिनांक काही दिलेला नाही. तर आपण आता कनिष्ठ लेखापाल यासाठी सर्व समांतर आरक्षण कशा पद्धतीचं दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर SCसाठी सुरुवातीला आपण सर्वसाधारण, नंतर महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, पदवीधर, अंशकालीन, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त आणि दिव्यांगासाठी त्यांनी स्वतंत्र अल्पदृष्टीसाठी एक जागा, कर्णबधीरसाठी एक जागा आणि आणखी एक स्वतंत्र आहे ती अस्थिव्यंगता, म्हणजे एक हात गेले दिव्यांग असलेला किंवा एका पायाने दिव्यांग किंवा दोन्ही हात दोन्ही पायाने दिव्यांग, अशा स्वरूपात त्यांनी 3 जागा ह्या स्वतंत्र दिलेल्या आहेत. तर अनुसूचित जाती म्हणजे SCसाठी सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलासाठी 3 जागा, खेळाडूसाठी 1, माजी सैनिकसाठी 1 आणि पदवीधर अंशकालीनमध्ये 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1 जागा दिलेली आहे. तसेच STसाठी त्यांनी सर्वसाधारणसाठी 1 दिलेली आहे, महिलांसाठी 2 जागा आहेत, माजी सैनिकसाठी 1 जागा आहे, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा आहे. विमुक्त जातीमध्ये जे आहे त्यामध्ये सर्वसाधारण आणि महिलासाठी 1-1 जागा आहे आणि माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. भटक्या जमाती गट ब साठी सर्वसाधारणसाठी 1 जागा दिलेली आहे, बाकी कोणती जागा नाही आहे. भटक्या जमातीमध्ये म्हणजे NTC 1 जागा सर्वसाधारण आणि 1 जागा महिलासाठी दिलेली आहे आणि NTDसाठी 1 जागा सर्वसाधारण आणि 1 जागा महिलासाठी दिलेली आहे. आणि इमाव इतर मागासवर्गीय प्रवर्गामध्ये 3 जागा सर्वसाधारणसाठी आहेत, 4 जागा महिलासाठी आहेत, 1 जागा खेळाडू, 2 जागा माजी सैनिक, 1 अंशकालीन पदवीधर आणि 1 प्रकल्पग्रस्त आणि 1 भूकंपग्रस्त दिलेली आहे. विशेष मागासवर्गीय 1 जागा सर्वसाधारण, 1 जागा महिला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे EWS 2 जागा सर्वसाधारण, 2 जागा महिलासाठी दिलेल्या आहे, 1 खेळाडू आणि 1 माजी सैनिक. आणि सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयमध्ये त्यांनी जागा दिलेली आहे. 3 जागा सर्वसाधारण महिलासाठी, 3 जागा माजी सैनिकसाठी, 1 पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यासाठी 1, अराखीव म्हणजे ओपन, तर यासाठी सर्वसाधारण राखीव आहेत 7, महिला आहेत 6, खेळाडूसाठी 1 ओपन जागा आहे, माजी सैनिकसाठी 3 ओपन जागा आहेत, अंशकालीन कर्मचाऱ्याच्या 2 जागा ओपन आहेत, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त अशी एक एक जागा दिलेली आहे. तर अशा ह्या 75 जागेचं आपण विवरण पाहिलेलं आहे. तर आता आपण बाकीची माहिती खालीलप्रमाणे पाहूया. तर याला फोटो लागणार आहे, साईन लागणार आहे, सर्वांना माहीत आहे, प्रत्येक अर्ज भरताना ते लागतच असतो. त्याची साईज तुम्हाला माहीतच आहे. त्याची रुंदी 3.5 सेंटीमीटर फोटोची साईज आणि उंची 3.5 4.5 सेंटीमीटर आणि छायाचित्राचं जे पिक्सल राहणार आहे ते 140 ते 180 पिक्सलपर्यंत आणि आकार हा 80 कमीत कमी 80 KB असला पाहिजे आणि जास्तीत जास्त 200 KBपर्यंत फोटो असला पाहिजे. अशा पद्धतीचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जे प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे डॉक्युमेंट, ते कोणते कोणते लागणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. तर दहावीची शैक्षणिक अर्हता म्हणजे दहावीचं गुणपत्रक, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण काय आहे त्याचा पूर्ण पुरावा आणि टायपिंगचे प्रमाणपत्र लागणार आहे, MSCITचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि तुम्ही ज्या प्रवर्गामधनं अर्ज भरणार आहे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचा पुरावा आणि नॉन क्रिमिलियर माजी सैनिक दिव्यांग असल्यास त्याचा पुरावा, खेळाडू अनाथ प्रकल्प जे काही तुमच्याकडे असेल त्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. विवाहित स्त्रियांना नावात बदल असेल तर त्यांचासुद्धा पुरावा त्यांना जोडायचा आहे. आणि महाराष्ट्राचं रहिवासी डोमासाईल सर्टिफिकेट, मराठी भाषेचा ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंब प्रमाणपत्र ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना लागणार आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना पाल्य असल्याचा पुरावा लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व डॉक्युमेंट लागणार आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणं लागणार आहेत. याची फाईल 2 MBपर्यंत चालणार आहे. किमान त्याची साईज 100 KBच्या आत असू नये. 100 KB ते 2 MBपर्यंत ही साईज तुम्हाला लागणार आहे. याचा जो परीक्षा शुल्क राहणार आहे मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल पदासाठी तो 1000 रुपये हा खुल्या प्रवर्गासाठी राहणार आहे आणि बाकी जे SC, ST, VJNT, OBC, EWS हे सर्व यांच्यासाठी 900 रुपये परीक्षा शुल्क राहणार आहे, जे राखीव प्रवर्गामध्ये राहतात. परंतु जे माजी सैनिक राहणार आहे यांना फीमध्ये सूट राहणार आहे. परीक्षा शुल्काचा भरणा तुम्हाला ऑनलाईन करणं लागणार आहे. अशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे. 30 जानेवारीपर्यंत तुम्ही सर्व अर्ज भरायचा आहे. आता आपण पाहणार आहोत जे परीक्षेचं जे स्वरूप राहणार आहे हे कशा पद्धतीचं राहणार आहे. तर तुमचा जो पेपर राहणार आहे तर मराठी आणि इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, 4 प्रकारचे विषय राहणार आहे. 25 25 25चा पॅटर्न राहणार आहे. उदाहरणार्थ तलाट्यासाठी जो पॅटर्न जसा पॅटर्न असतो तसाच पॅटर्न तुम्हाला या परीक्षेच्या स्वरूपात राहणार आहे. आणि जो दर्जा राहणार आहे प्रश्नाचा, तर मराठी आणि इंग्रजीसाठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या दर्जावरती तुम्हाला प्रश्न राहणार आहेत आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी ही पदवीच्या दर्जावरती तुम्हाला प्रश्न राहणार आहे. 25 25 प्रश्न राहणार आहे आणि एका प्रश्नासाठी 2 गुण असतील. अशा 200 गुणांचा पेपर तुमचा होणार आहे आणि या 200 गुणांचा पेपर 100 प्रश्नांचा होणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला 120 मिनटं म्हणजे 2 तास देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम आहे, तो तुम्ही PDFमध्ये दिलेला आहे, तो आपण वाचू शकता. ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस तुम्हाला भरायचा आहे म्हणजे 30/1/2025 रोजी किमान वयोमर्यादा तुमची 19 वर्ष व कमाल वयोमर्यादा ही खालीलप्रमाणे असणार आहे. अमागासवर्गीय म्हणजे अराखीव वर्गासाठी तुम्हाला 38 वर्ष वयोमर्यादा चालणार आहे, म्हणजे 19 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 38 वर्ष हे कोणासाठी राहणार आहे तर हे ओपन प्रवर्गासाठी राहणार आहे. आणि जे विद्यार्थी मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या घटक किंवा अनाथमध्ये येतात त्यांच्यासाठी वयोमर्यादा ही 43 वर्षापर्यंत राहणार आहे. आणि जे विद्यार्थी अपंग म्हणजे दिव्यांग असतील त्यांना 45 वर्षापर्यंत सूट राहणार आहे. प्रकल्पग्रस्तासाठी 45 वर्षापर्यंत सूट आहे, भूकंपग्रस्तासाठी 45 आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी जर असेल कोणी, त्या जागा आपण पाहिल्या तर त्यांना 55 वर्षापर्यंत सूट देण्यात आलेली आहे. आणि याची जी शैक्षणिक अर्हता आता आपण या पदासाठी पाहणार आहोत, तर काय आहे ही शैक्षणिक अर्हता, तर संबंधित जे विद्यापीठ आहेत तर कोणत्याही शाखेची कमीत कमी पदवी असणं आवश्यक राहणार आहे. तांत्रिक जी अर्हता राहणार आहे तर मराठी टंकलेखन म्हणजे टायपिंग 30 प्रति मिनिट आणि इंग्लिश जी राहणार आहे ती टंकलेखन मर्यादा ही 40 प्रति मिनिट असणार आहे. ह्या दोनच पात्रता तुम्हाला आवश्यक आहेत. आणि ह्या ज्या पात्रता राहणार आहे या प्रस्तुत जाहिरात अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक व तांत्रिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जे अर्ज भरणार आहे त्या अगोदर तुम्हाला ही पात्रता असणं आवश्यक आहे आणि MSCIT compulsory आहे.
प्रवेशपत्र तुमचे mahakosh.maharashtra.government.in या संकेतस्थळावर 7 दिवसा अगोदर टाकण्यात येतील, त्याबद्दल तुम्हाला सूचना देण्यात येतील, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांसाठी मेहनत घेऊन असेच व्हिडिओ घेऊन येत राहील आणि तुमच्यापर्यंत नवीन माहिती घेऊन येत राहील. चला तर मग येथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.